टोमॅटो वाढीसाठी आपल्याला मूलभूत काही डोस असतात, ते द्यायचे असतात आणि ते देणं गरजेचं आहे. कारण हेच जर दिले तर वाढीला पण प्रॉब्लेम तर येणार नाही, परंतु पुढे सुद्धा नियोजनाला तुम्हाला 1-2 दिवस मागे पुढे जरी झालं तरी त्याच्या उत्पादनावर किंवा टोमॅटोच्या प्लॉटवर जास्त तुम्हाला इफेक्ट जाणवणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांची 10 दिवसांच्या आतमध्ये झाड आहेत किंवा 10 दिवसांच्या आता झालीत किंवा 10-12 दिवस झालेत, तर अशा शेतकऱ्यांसाठी एक प्रायमरी डोस आहे जो देणं खूप गरजेचं आहे. आणि हा दिला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे पांढरी मुळांची संख्या वाढेल, सोबत फुटवे फुटायला मदत होईल आणि जी काळोखी झाडावर नाहीये तर ती काळोखी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर आता ही फवारणी कोणती, तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे सर्वसाधारण एका एकर टोमॅटोसाठी 1 किलो पोटॅशियम ह्युमेट म्हणजेच ह्युमिक ॲसिड, त्याच्यानंतर 2 किलो 19 19 19 NPK आणि तिसरा जो घटक आहे तर तो साधारण 1.5 किलो युरिया. तर हे तीनही जे घटक आहेत तर हे मिक्स करायचे, व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचे काळा कलर येईपर्यंत आणि त्याच्यानंतर आपल्या ते टोमॅटो पिकाला सोडून द्यायचे. सर्वसाधारण सोडण्या अगोदर टोमॅटो जे आपला जो प्लॉट आहे हा प्लॉट सर्वसाधारण 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित भिजून घ्या. 15 मिनिटानंतर हे जे द्रावण आपण तयार केलंय हे द्रावण सोडून द्या आणि द्रावण सोडल्यानंतर साधारणतः 10 मिनिटं मोटर चालू ठेवा आणि बंद करून टाका. खूप जास्त वेळ पाणी द्यायचं नाही आणि औषध सोडल्यानंतर सुद्धा खूप जास्त वेळ पाणी चालू द्यायचं नाही. हे जर पाणी जास्त वेळ चालू राहिलं तर जे आपली औषध आपण सोडतो किंवा खत आपण सोडतो तर हे वायाला जास्त जातं आणि पिकांना कमी मिळतं. तर या 3 खतांचा डोस जर दिला तर आपल्या पांढऱ्या मुळांची संख्या वाढणार आहे, सोबत फुटवे पण फुटणार आहेत आणि विशेष म्हणजे काळोखी पण तयार होणार आहे. आणि मुळात हा जो डोस आहे तर हा 5 दिवसाच्या आतमध्येच खरं तर शेतकऱ्यांनी द्यायला पाहिजे, परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना माहिती नसतं किंवा डोस चुकलेले असतात किंवा कोणाचे तरी ते शेड्यूल फॉलो करत असतात म्हणून तो देणं होत नाही. परंतु हा सगळ्यात पहिला मूलभूत डोस आहे जो आपल्या पिकांना आपण द्यायला पाहिजे. हा दिल्यानंतर सर्वसाधारणतः 4-5 दिवसानंतर एखादं बुरशीनाशक जे आहे तर याची ड्रिंचिंग घ्या, जेणेकरून वातावरणामध्ये जो बदल होतोय किंवा पाऊस जास्त पडतोय अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुळांना बुरशी लागू नये, बुरशी लागून त्याची सड होऊ नये याच्यासाठी एखादं बुरशीनाशकची ड्रिंचिंग करा, जेणेकरून आपल्या पिकांना स्ट्रोक बसणार नाही किंवा जी मूळ आहे तर मूळ कुज होणार नाही किंवा मूळ सडणार नाही. यामुळे काय होईल की झाड व्यवस्थित राहील, बुरशीचा अटॅक होणार नाही आणि वाढ सुद्धा जोमाने राहील. आणि याच्यानंतरचा जो डोस तुम्हाला घ्यायचा आहे तर याच्यापेक्षा वेगळा असा तो तुम्ही थोडासा फार घेऊ शकता. ऑर्गॅनिकमध्ये जरी घेतलं तर ते तुम्हाला चांगलं आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना वाढीसाठी कमी खर्चामध्ये झिरो बजेटमध्ये आपल्याला टोमॅटो वाढवायचा आहे ते ताकंडीचा सुद्धा वापर करू शकतात. तुम्ही ताकंडीचं द्रावण सुद्धा टोमॅटोला वापरू शकता. टोमॅटोच्या किडी वस्तीमध्ये सुद्धा हे चालतं. प्रिव्हेंटिव्ह क्युरेटिव्ह म्हणून पण दोन्हीही पद्धतीने ताकंडी काम करतं, सोबत किडींनाही कंट्रोल ठेवतं. आणि जी अन्नद्रव्यांची कमतरता आहे हे जर तुम्ही दिलं तर अन्नद्रव्यांची कमतरता तुम्हाला तुमच्या प्लॉटवर अजिबात जाणवणार नाही, कारण यामध्ये आपल्याला झिंक, बोरॉन, फेरस जे आहे तर हे रिच कंटेंट आपल्याला तिथं पाहायला मिळतं. सोबत nitrogen, phosphorus, potassium, humic acid हे कंटेंट सुद्धा आपल्याला मिळतं. तर हे दोन उपाय तुम्ही नक्की करा.